Long live, long live! Long live, long live! Right path, right path! Right path, right path! हम सब एक है, हम सब एक है। आमच्या मागण्या, आमच्या मागण्या! नोकर भरती, नोकर भरती, शिपाई भरती, शिपाई भरती, लिपिक भरती, लिपिक भरती। आमच्या मागण्या, आमच्या मागण्या! मंगल पे, झोनल ऑफिस पे, बोल मेरे बहना।
से आई आवाज, अरे बजरंग चौक से आई आवाज, अरे सिडको से आई आवाज, अरे वैजापुर से आई आवाज, अरे गारखेड़ा से आई आवाज।
Long live, long live! Long live, long live! Right path, right path! Right path, right path! हम सब, हम सब! आमच्या मागण्या, आमच्या मागण्या! नोकर भरती, नोकर भरती, शिपाई भरती, शिपाई भरती, लिपिक भरती, लिपिक भरती। आमच्या मागण्या, आमच्या मागण्या!
एकही शिपाई नाही. तसेच बँकेतील सर्व 2500 शाखांमध्ये सफाई कर्मचारी एकही नाही आहे. जे काही कर्मचारी आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेण्यात आलेले आहेत. आमची संघटना म्हणून ही मागणी आहे की या सर्वांना कायमस्वरूपी तुम्ही नोकरीमध्ये सामील करून घेण्यात यावं आणि नोकर भरतीची जी प्रक्रिया आहे ती ताबडतोब बँकेने सुरू करावी. ही एक रास्त रास्त मागणी घेऊन आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. व्यवस्थापनाने आमच्या या मागण्यांकडे सहानुभूतीपूर्वक विचार करावा या अर्थाने आम्ही गेले 3 दिवस RLC, CLC, deputy CLC समोर आमच्या बैठका झालेल्या आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे या आमच्या मागण्यांवर तर तोडगा काढण्यामध्ये व्यवस्थापन अपयशी ठरलेलं आहे. त्याकरिता आज आम्ही इथं रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि नोकर भरतीची ही एक मुख्य मागणी घेऊन आज आम्ही हा संप करत आहोत. याबरोबरच आमची दुसरी मागणी आहे की बँकेमध्ये जे राईट टू रिप्रेझेंटेशन आहे, जो कायद्याने दिलेला जो अधिकार आहे की आमचा रिप्रेझेंटेशन कुणी करावं, या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टाच्या उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. ते देखील करण्यास गेल्या 6 महिन्यापासून बँक व्यवस्थापन टाळाटाळ करत आहेत. ही देखील आज आमची एक मागणी आहे. याचबरोबर करारामध्ये उल्लेख असताना देखील संघटनेची सगळी संघटना कार्यालय बँकेने जबरदस्तीने आपल्या ताब्यात घेतलेली आहे. ती संघटना कार्यालय आम्हाला वापस मिळावीत, परत मिळावीत, ही देखील एक मागणी आम्ही घेऊन संपामध्ये उतरलेलो आहोत.
याच्या आधी तुम्ही आंदोलन केले होते, त्याचा काही परिणाम झाला?
या आधीच्या आंदोलनामध्ये देखील आम्ही नोकर भरतीसाठी आम्ही मागणी केली होती. त्यावेळेस व्यवस्थापनाने 300 जागा ज्या डिक्लेअर केल्या होत्या, त्यामध्ये आंदोलनानंतर त्या 600 करण्यात आलेल्या आहेत. त्या 600 जागांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली, परंतु यामध्ये बँकेमध्ये जॉईन होणारी जी कर्मचाऱ्यांची संख्या आहे ती फक्त 336 राहिलेली आहे. म्हणजे याकरता आम्ही मागणी जास्ती करतो आहे की बँकेमध्ये जे रिटेन्शन लिमिट आहे ते कमी प्रमाणात आहे, 40 टक्क्यापर्यंतच आहे. त्याकरता आम्ही व्यवस्थापनाचा आग्रह धरतो आहे की तुम्हाला जर समजा 500 जागा पाहिजे असतील तर तुम्ही 1000 जागांचं द्या, त्या निमित्ताने देखील तुमच्याकडं 500 जागा येतील. ही आमची मागणी आहे आणि ह्या मागणीला व्यवस्थापन टाळाटाळ करत आहे, त्याकरता आम्ही रस्त्यावर.
कॉन्ट्रॅक्ट पद्धतीला पण तुमचा विरोध आहे, काय कसं बघता सरकारने कॉन्ट्रॅक्ट पद्धत चालू केली आहे?
कॉन्ट्रॅक्ट पद्धतीला आमचा याच्यासाठी विरोध आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जे काही कर्मचारी कामावर आहेत त्यांना जो पगार मिळतोय तो तुटपुंजा मिळतोय. त्याचबरोबर त्यांना इतर कुठल्याही सवलती दिल्या जात नाही, त्यांना रजा मिळत नाहीत, हक्काची रजा नाही आहे त्यांना. आणि बँकेमध्ये कार्यरत असताना ज्या काही सेवा सवलती आहेत बँक कर्मचाऱ्यांना, त्यातली एकही सेवा शर्ती त्यांना लागू होत नाही. ती सेवा शर्ती त्यांना लागू करावी ही देखील आमची मागणी आहे.
आपलं नाव?
राजेंद्र देवळे, कार्याध्यक्ष, bank of Maharashtra employees union, Aurangabad.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय करणार?
जर ह्या